हा? उद्या त्यांचं तर भंडाराच आहे.
एकादशीची
इथे भाऊ गोंदियात शून्य शून्य ठेवायला पाहिजे होतं.
हा?
वेगळं गोंदिया शून्य शून्य असं.
अरे नाही, हा गोंदिया शून्य शून्य एक म्हणायला पाहिजे.
हां.
दोन हजार नऊशे पन्नास पडते का?
हा,
हो, लाईटिंग ऑन करून नाही बा. हां, त्याच्यात अजून मजा आली असती.
पुढच्या वर्षी वेगळं थीम घेईन काहीतरी.
पुढच्या वर्षी काहीतरी वेगळं करा आणि बस पहिल्या दुसऱ्या दिवशीच करू आपण बातमी.
हा. नमा मंदारमाला कृपालकाय कृपालमाला शिवशंकरा दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नाम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. बोल गणेश भगवान की.
वो दोनों साईडला ना.
Maharashtra चे आराध्य दैवत विठ्ठल पांडुरंग यांना दरवर्षी एकादशीला पंढरपूरची वारी लाखो भाविक जात असतात. त्यानिमित्त मी तेच द तिथे जाताना जे लोकांना काय कशा प्रकारे जातात, पायदळवारी करतात, त्याच्याच देखावे ह्या माध्यमातून इथे मी दाखवण्यात आलेला आहे.
काय काय थीम ठेवली आहे सोबतच त्या ठिकाणी?
सोबत गोंदिया ते पंढरपूरचे अंतर ठेवलेले आहे मी. किती साडेनऊशे किलोमीटर इथून गोंदिया ते पंढरपूर अंतर आहे. त्यातच त्यांना टाळ मृदुंग आणि हाती झेंडे आणि पालख्या घेऊन जातात ते दाखवण्यात आलेलं आहे.
शेतकरी शेतकऱ्याचं देखील त्या ठिकाणी वर्णन करण्यात आलेलं आहे.
शेतकऱ्याचा याच्या ह्या निमित्ताने एकच आहे की पांडुरंग ईश्वर पांडुरंगाचरणी एकच प्रार्थना आहे की ह्या वर्षी शेतकऱ्यांना भरभराटून उत्पन्न लाभो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
यावर्षी आम्ही गणपती उत्सवासाठी घरी ग पंढरपूरच्या वारीचा देखावा तयार केलेला आहे. आणि तुम्ही बघितलं असेल तर इथे आम्ही लहान मुलांचा थीम घेतलेली आहे. याच्यासाठी की मोठे तर करतातच, <clears throat> पण त्यांच्यासोबत आजच्या जी लहान पिढी आहे त्यांना पण या पंढरपूरच्या वा <clears throat> वारीचे महत्त्व कळले पाहिजे, म्हणून हा एक लहान मुलांचा आम्ही थीम इथे बनवली आहे.
थोडंसं दोन शब्द. हे आमच्याकडे गणेश गणपतीची मूर्ती म्हणजे आमचे मिस्टर होते तेव्हापासून चालू आहे. तेव्हा आमच्या पुराण्या काळामध्ये आमचे सासू सासरे होते तर ते मांडत होते, ते खेड्यावर पूजा करायचे. माझे मुलं लहान होते तर. आता मुलं मोठे झाले, मुलांना कळत नव्हतं गणपती म्हणजे काय म्हणून. तर आता ते आपाला म्हणाले, आपा या वर्षीपासून मीच गणपती मांडते, मी मोठा. पंढरपूरला जाऊ शकले नाही, पण माझ्या मुलांनीच घरी पंढरपूरचं दर्शन दाखवलं. मला त्याचाच फार अभिमान आहे, आनंद.